Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुमच्यासाठी 2 मिनिटामध्ये खूप छान अशी माहिती घेऊन आलेलो आहे. आपल्याकडे जेव्हा घागरा येतो नवरीचा शिवण्यासाठी, हे असे वेल्वेटचे घागरे आजकाल सर्रास सगळ्याच नवऱ्या घेतात. आणि हा घागरा घेतला की सगळ्यात पहिला प्रश्न पडतो, ज्यावेळेस एक कस्टमर आपल्याकडे घेऊन येतो शिवायला, त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो का शिलाई किती घ्यायची. बऱ्याच महिला अशा आहेत ज्यांना जे कन्फ्यूज होतात की हे एवढं मोठं वर्क आहे, या वर्क आणि नवरीचं मेजरमेंट किंवा कस्टमर आहे त्याचं मेजरमेंट फार छोटं असतं, ते ॲडजस्टमेंट कसं करायचं, आणि खालचा घागरा त्याच्यावरती वर्क असल्यामुळं इतकं जाड आहे, याला टीप बसेल का नाही, आणि हे पण कमरेमध्ये परफेक्ट मेजरमेंट कसं करायचं, लेंथ कमी कशी करायची, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट बनवून दाखवणार आहे का कशा पद्धतीने आपण ते करायचं. याची एक मेथड असते, त्याप्रमाणेच आपण ते केलं पाहिजे तर ते परफेक्ट. ब्लाऊज वेल्वेटचं म्हटलं तरी बऱ्याच कस्टमरला प्रॉब्लेम होतो की मशीनवरती वेल्वेट व्यवस्थित चालत नाही आहे, त्याला टीप बसत नाही आहे, फिनिशिंग येत नाही आहे. तर तसं काही नाही आहे, तुम्हाला एक योग्य पद्धत माहिती असायला हवी. आणि हे बघा, हा जो घागरा आहे आता तुम्ही बघू शकता, हा फार मोठा आहे. याच्यात आपल्याला लेंथ पण कमी करायची, याच्यावरती स्टोन आहेत आणि कटिंग साईडला घेर कमी न करता, कट न करता कशा पद्धतीने आपण कमी करायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. त्याची शिलाई कशी घ्यायची, बरेच कस्टमर असं ऐकायला येतं मला की बरेच जण बोलतात की नाही घागरा आम्ही शिवत नाही, जमत नाही, एवढं जाड आहे, त्याला टीप बसत नाही. तर याची एक पद्धत आहे, मी ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. त्यासाठी तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा, शेअर करा. कामाचा एवढा लोड आहे, त्याच्यातून मी वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, तर तुम्ही एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला आवडेल आणि मी पुढच्या वेळेस चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला वेळ काढून देऊ शकतो. हा एक घागरा आहे आणि हा पण नवरीचाच घागरा आहे, याचं सुद्धा खूप मोठं मेजरमेंट आहे. आणि हा मेजरमेंट कसं कसं ॲडजस्टमेंट करायचं हे बघा, याच्यावरती पण वर्क आहे. हे वर्क कशा प्रकारे ॲडजस्टमेंट करायचं, ब्लाऊज कसा शिवायचा, घागऱ्याची उंची कमी कशी करायची, हां, आणि कमरेमध्ये तो कसा ॲडजस्टमेंट करायचा, हे सगळं मी तुम्हाला सांगणार. याच्यावर टीप कशी मारतात, कशी टीप बसते आणि हे स्टोन कसे काढायचे, सगळ्या सगळ्या प्रकारची तुमच्या मनात जी शंका आहे त्या सगळ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दूर होतील. आणि तुम्ही प्लीज जसं चॅनलला सपोर्ट करताय तसा सपोर्ट करत राहा. मी वेळेत वेळ काढून तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल आणि इथून पुढे ज्यावेळेस आपला व्हिडिओ येईल त्यानंतर तुम्हालाही घागरा आणि घागऱ्यावरचा वेल्वेटचा असेल किंवा कुठलाही असेल बनवण्यासाठी कधी तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, ही मी नक्की गॅरंटी देतो. आणि प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याच घागऱ्याबरोबर कसा बनवायचा, ब्लाऊज कसा तयार करायचा आणि स्टिच कसं करायचं एकदम व्यवस्थित सरळ सोप्या भाषेत मी सांगणार आहे. धन्यवाद.